नमस्कार, आज आपण करणार आहे तर लसूणी मेथी ढाबा स्टाईल करणार आहे. तर कुणी करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने आणि अजिबात कडू लागत नाही आहे. ज्यांना मेथी आवडत नाही ते आवडीनं खातील. परफेक्ट मेजरमेंटने करणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करू. एक जोडी मेथी घेतलेली, ही ताजी अशी मेथी घ्यायची आणि त्याचे पानं पानच घ्यायची, अशा काड्या घ्यायच्या नाही तर. आणि 2 ते 3 पानं स्वच्छ धुवून घ्यायचं, चाळणीवर ठेवायचं, पूर्ण पाणी नितळून घ्यायचं किंवा फॅनखाली कपड्यावरती सुकून घ्यायचं. असे सुकून झाले की बारीक कापून घ्यायची. अशी मेथी चांगली सगळी कापून घेतलेली आहे. आता एक पॅन घ्यायचा, पॅनमध्ये मोठे 2 चमचे शेंगदाणे टाकायचे. जेवढे शेंगदाणे घेतले त्याच मापाने डाळवे घ्यायचे. डाळवे जर नसेल तर फुटाणे घ्यायचे, आपले भाजले फुटाणे असतात ते साल काढून घ्यायचे. ह्याला बारीक गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं शेंगदाणे. आणि डाळ भाजत आला की त्यामध्ये 2 चमचे पांढरं तीळ टाकायचं आणि अर्धा इंच आलं टाकायचं. आल्याला खूप अशी जास्त टेस्ट येते, त्यामुळं तिळासोबत टाकायचं. तिळा काय जास्त वेळ लागत नाही, 2 मिनटासाठी तीळ भाजून घ्यायचे, लगेच भाजलं जातं. मग तीळ शेंगदाणे सगळं चांगलं भाजलेलं आहे, थंड करून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकलेलं आहे आणि 7 ते 8 लसणाच्या कळ्या टाकायच्या. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं, गॅस बारीकच ठेवायचा. आणि लसणाचा कच्चेपणा गेला की त्यात बारीक आपल्याला मेथी टाकून घ्यायची आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. गॅस बारीकच ठेवायचा कारण मेथीला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. 2 ते 3 मिनटामध्येच मेथी शिजती. आणि थोडंसं मीठ टाकलं म्हणजे मेथीचा कडवटपणा पण जाते आणि मेथी अशी पटकन वाफरली जाते. मेथीचा अजिबात कलर बदल नाही, झाकून नाही ठेवायचं. झाकून जर ठेवलं तर काळी पडते. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेच पॅन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी दालचिनी तुकडं टाकायचं, असं वापरायचं नाही आहे. एक छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगलं फुलून द्यायचे. जिरे फुलले की 7 ते 8 लसणाच्या काय बारीक कापून घ्यायच्या आणि ते टाकून घ्यायचं. लसूण मेथी म्हणलं की भरपूर असं लसूण वापरायचं, म्हणजे चवीला खूप छान अशी लागते. लसणाचा कच्चेपणा गेला की त्यामध्ये एक मोठा कांदा घेतलेला आहे, बारीक कापून घ्यायचा आणि ते टाकून घ्यायचा. कांद्याला चांगलं परतून घ्यायचं. कांदा असं चांगला परतत आला की त्यामध्ये एक लाल मिरची घेतलेली, तुकडा करून टाकायचं. लाल मिरची टाकल्याने खूप छान अशी टेस्ट येते. आणि मिरची पहिली टाकायची नाही, पहिली जर टाकली तर करपती, त्यामुळे आताच टाकायची ह्या स्टेजला. आणि ते टाकलं की 1 मिनटासाठी परतून घ्यायचं. कांदा बी छान असं परतलेला आहे. त्यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलेला, असा लाल टोमॅटो घ्यायचं पिकलेला. आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण पहिलं पण मीठ वापरले आहे, त्यामुळे आता थोडंसंच मीठ वापरायचं. आणि मीठ टाकलं म्हणजे पटकन असं टोमॅटो मऊ होतं आहे. चांगला टोमॅटो मऊ करून घ्यायचा 3 ते 4 मिनटांनी. बघा टोमॅटो मऊ झालेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा धन्या पावडर, छोटा अर्धा चमचा हळद टाकायची आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. बेडगी मिरची पावडर तिखट बी कमी असते आणि पचायला हलकी असते. आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं. पाणी गरमच टाकायचं, म्हणजे मसाला करपत नाही, त्यामुळे पाणी टाकायचं. एक छोटा चमचा गरम मसाला वापरायचा. गरम मसाला जर नसेल तर किचन किंग मसाला वापरायचा, त्याने खूप छान असे लसूण मेथी होती.
चांगले मसाले परतून झाले की त्यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतलेली, म्हणजे बघा अशी शेंगदाणे तीळ ते भाजून घेतलं होतं, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरमधनं बारीक अशी क्रीमी टेक्स्चरमध्ये प्युरी करून घ्यायची आणि ते टाकून घ्यायची. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा, अजिबात करपून द्यायचं नाही आहे. आणि जेवढं तुम्ही हे ग्रेव्ही चांगलं परतता आणि तेवढी भाजी चवीला टेस्ट होती. त्यामुळे चांगली 5 ते 6 मिनटासाठी बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं त्याला आणि सारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली असं तळाला चिटकत नाही आहे. ते चांगलं परतून झालं की त्यामध्ये ही मेथी टाकून घ्यायची, आपण वाफलून घेतलेली होती ती मेथी टाकून घेतली की चांगलं मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करायचं. सगळं चांगलं एकजीव झालं की त्यामध्ये एक वाटी पाणी टाकणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, गरम पाणी घेतलेलं आहे एक वाटी, थंड पाणी घ्यायचं नाही आहे, कारण आपले पहिले सगळं मेथी मसाला सगळं गरम आहे आणि थंड जर पाणी टाकलं तर पूर्ण भाजी चव बदलते. पाणी टाकलं की चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यावरती 4 ते 5 मिनटासाठी बारीक गॅसवरती झाकण ठेवायचं. 4 ते 5 मिनटात बघा छान अशी लसूण मेथी तयार झाली आणि वास तर खूप छान असं यायला लागला आणि चवीला एकदम भन्नाट अशी होती. ज्यांना आवडत नाही ते आवडीनं खाते आणि एकदा अशी मेथी केली तर आठवड्यातनं 2 ते 3 बार हमेशा करून खातात. इतकी चवीला भन्नाट अशी होती. वगैरे छान अशी लसूण मेथी तयार झाली. चपाती, पराठा किंवा नान कशासोबत बी एकदम अशी भन्नाट लागते, कडू अजिबात लागत नाही. काजू क्रीम न वापरता क्रीमी अशी ढाबा स्टाईल लसूण मेथी तयार आहे आणि तेही झटकीपट होती अगदी सोप्या पद्धतीने. एकदाच अशी लसूण मेथी केली तर हमेशा करून खातात. एकदा नक्की ट्राय करा, मी कमेंटमध्ये नक्की सांगा हे माझी रेसिपी कशी वाटली. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल सबस्क्राईब करा.